गणेश तलावामध्ये मृत माशांचा खच पडल्यानं जनसुराज्य शक्ती पक्षानं केलं आंदोलन. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वाखाली सुशोभीकरणासाठी केले आंदोलन. मिरजेच्या ऐतिहासिक गणेश तलाव या ठिकाणी दोन दिवसांपूर्वी मृत माशांचा खच पडलेला होता. ते मासे कसे मृत्युमुखी पडले हे अद्यापही समजलेलं नाही. त्यामुळे यांच्यावरती आवाज उठवून आज जनसुराज्य शक्ती पक्षानं गणेश तलाव या ठिकाणी आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये आपल्या मिरजेच्या ऐतिहासिक गणेश तलाव वाचवणं गरजेचं आहे, राजकारण नको, आता सुशोभीकरण हवं अशा आशयाचं बोर्ड घेऊन हे आंदोलन करण्यात आले. तसेच कोल्हापूरकरांचं स्वप्न साकार मग मिरजकरांचे कधी असं यावेळी पोस्टरही हा लक्षवेधी ठरला. हे आंदोलन जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा संघटक सलीम पठाण यांनी हे आंदोलन केले. आज समित दादा कदम यांनी अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन त्यांच्याशी मासे कशामुळे मेली हे विचारून याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना देऊन या ऐतिहासिक गणेश तलावाचं अजून मोठ्या प्रमाणावर सुशोभीकरण करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरील नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन लवकरच हा सुशोभीकरणाचा देखील मार्ग मोकळा करणार असल्याची माहिती यावेळी दिली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महादेव अण्णा कुरणे, सलीम पठाण, चेतन कुलगुटी, आमिर पठाण, अक्रम गाझी, अल्ताफ गाझी, जैद पठाण, शेखर लोंढे, मयूर कांबळे, समीर कांबळे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी जे दुर्दैवी घटना घडली आणि बरेच असे जे मासे आहेत ते मृत अवस्थेत पावले गेले, तर ह्यामध्ये प्रचंड दुर्गंधी आणि पूर्ण या गणेश तलाव परिसरामध्ये प्रचंड जे घाणीचं साम्राज्य झालं, त्यामुळं इथल्या नागरिक सगळे त्रस्त झाले. त्यांनी या ठिकाणी आमच्या प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं हे केला, मागणी केली आमच्याकडं कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर मी आता महापालिकेचे आयुक्त गुप्ता साहेबांशी बोललो, त्यांना त्या ठिकाणी याबाबतची सगळी माहिती अवलोकन करून दिली आणि त्यांना विनंती केली की ह्यामार्फत तात्काळ कारवाई करावी, साफसफाई करावं आणि काही गोष्टी केल्या पाहिजेत, जसं बोटिंगच्या बाबतीत बंद पडलं ते बोटिंग चालू करावं, जे कारंजे आहेत जे वर उडू शकत नाही आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यामुळे पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे माशांचं मरायची शक्यता आहे. अनेक गोष्टी आहेत. त्याचं जे कंपाऊंड आहे ते खूप खालती आहे, ते उंच केलं पाहिजे. अशा पद्धतीचे एक अनेक गोष्टी आहेत की ज्या त्या बाबतीत मी आदरणीय आयुक्त साहेबांना त्या ठिकाणी आता अवगत केले, तर त्यांचे सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी मुल्ला येत आहेत, त्यांना ह्या ठिकाणी आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते भेटून निवेदन देतील आणि ह्या गणेश तलाव परिसरातील सुशोभीकरण, स्वच्छता ही कशा पद्धतीनं चांगली केली जाईल आणि एक चांगल्या पद्धतीने एक मिरजेचं एक लहान बालगोपाळांसाठी एक चांगलं आकर्षणाचं केंद्र बनू शकेल याचा निश्चित एक पाठपुरावा करून आम्ही करणार आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं मागणी करून एक विशेष विकास निधी या ठिकाणी मी मागणी करणार आहे. त्यासाठी आम्ही मिरजेचे आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे, त्याचबरोबर पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे आम्ही सगळेजण मिळून पाठपुरावा करून महापालिकेच्या आयुक्तांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्या कशा पद्धतीनं महा ह्या सगळ्या परिसरातल्या स्थानिक नेत्यांना बरोबर घेऊन कशा पद्धतीनं जर सुशोभीकरण चांगलं एक मिरजेसाठी लहान सगळ्यां लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी एक आकर्षक असं त्या ठिकाणी पर्यटनाचं एक केंद्र त्या ठिकाणी कशा पद्धतीचं बनवलं जाईल त्याचा प्रयत्न. आणि आता त्या ठिकाणी उपायुक्त सहाय्यक आयुक्तांना आम्ही सांगून आता तात्काळ ही स्वच्छतेची मोहीम हाती घेऊन महापालिकेच्या माध्यमातून त्या गोष्टी आम्ही लवकरच मार्गी लावून ते आम्ही वरच्या केंद्र आणि राज्य शासनावर जे निधी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत तो आम्ही लवकर करतोय. आणि इथं परत एकदा नव्यानं लहान मुलांसाठी असणारे बोटिंग असेल आणि काय असतील, खेळणी असतील, ते सगळं आम्ही त्या ठिकाणी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि या सर्वच नागरिकांना जो त्या ठिकाणी त्रास होतोय त्यांची आज मी त्या ठिकाणी वेदना समजून घेतल्या, अडचणी समजून घेतल्या आणि आम्ही वेळोवेळी आता ह्या शहरातल्या विविध भागातील आणि विविध परिसरातील अडचणींसाठी निश्चितरित्या राज्यात आणि त्या ठिकाणी केंद्रात जे काय आम्हाला पाठपुरावा करणं शक्य आहे ते आम्ही सगळं नक्कीच करणार आहे. त्यामुळे आज आम्ही आमचे ज्येष्ठ नेते महादेवअण्णा कुरणे, सर्वच आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि इथले ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांशी चर्चा केली. त्यामध्ये एक नक्कीच चांगला मार्ग काढून कशा पद्धतीनं हा परिसर परत एक गणेश तलावाचं पावित्र्य कसं राहील. आणि आपण बघतो जे श्रींची मूर्ती आपण दरवर्षी या ठिकाणी विसर्जनाला येतो तर एक मंगलमय चांगल्या स्वच्छ वातावरणात त्यांच्या इथनं पुढे विसर्जनाची व्यवस्था कशी केली जाईल याचा नक्कीच प्रयत्न जनसुराज्य शक्ती पक्ष या ठिकाणी करणार आहोत. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असलेलं महायुतीचं सरकार हे विकासात्मक दृष्टिकोनाचं सरकार आहे. पर्यटनमध्ये एक चांगल्या पद्धतीचे पर्यटन मंत्री आपल्याला लाभलेले आहेत. एक लोकप्रिय आणि एक अभ्यासू आमदार म्हणून सुरेशभाऊ खाडेंकडे बघितले जाते. आम्ही सगळेजण एक टीम म्हणून त्या ठिकाणी काम करून कशा पद्धतीने हा गणेश तलाव चांगला सुशोभीकरण केला जाईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.